शेगांव येथील गुरुदेव मोटार ड्रायव्हिंग स्कूलचा परवाना रद्द करण्यात यावा. सय्यद इरफान सय्यद मोबीन. शेगांव येथील गुरुदत्त मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे चालकाकडून एका महिलेची छेडखानी करण्यात आलेली असून सदर महिलेला लज्जा पोहोचेल असं कृत्य संबंधितांकडून करण्यात आलेलं आहे. तरी सदर मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या जिल्ह्यातील सर्व शाखा रद्द करण्यात याव्यात अशी मागणी सय्यद इरफान सय्यद मोबीन, जिल्हाध्यक्ष, काँग्रेस परिवहन विभाग, बुलढाणा यांनी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद आहे की वाहन चालविण्याचे प्रशिक्षणादरम्यान एका युवतीचा विनयभंग करण्यात आला असल्याने जिल्ह्यातील इतर ड्रायव्हिंग स्कूलचे नाव बदनाम होत आहे. तरी सदर ड्रायव्हिंग स्कूलच्या मालकावर योग्य ती कारवाई होऊन त्यांच्या ड्रायव्हिंग स्कूलचा परवाना रद्द करण्यात यावा, तसेच त्याच्या गुरुदेव मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे सर्व शाखा रद्द करण्यात याव्यात अशी मागणी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी बुलढाणा यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख. शेगांव येथील गुरुदेव मोटर ड्रायव्हिंग स्कूलचा परवाना रद्द करण्यात यावा. सय्यद इरफान सय्यद मोमीन.
Buldhana R T O C O Gajare साहेब यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. तरी गुरुदेव ड्रायव्हिंग स्कूलचे मा शेगाव यांनी अश्लील कृत्य महिलांना महिलाबद्दल केल्याबद्दल यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी म्हणून आम्ही गाजरे साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी निवेदन देताना आमचे मित्र परिवहनचे जिल्हा उपाध्यक्ष कमरान खान, तालुका उपाध्यक्ष संदीप गाडेकर, शहर अध्यक्ष शरद पवार गटाचे सल सलमान मिर्झा आणि उपाध्यक्ष सौरभ बावस्कर सगळ्या मिळून आम्ही त्यांना निवेदन देण्यात आलं आहे की या ड्रायव्हिंग स्कूलवर क कारवाई करण्यात यावी आणि सर्व ड्रायव्हिंग स्कूल संचालकांना या ऑफिसमध्ये इथे येऊन त्यांची मीटिंग घेण्यात यावी की आता याच्यानंतर असं कृत्य जर झालं तर त्या महिलांनी जर त्याला चपलाच मारल्या, आम्ही त्या कोणाही जर असं कृत्य केलं तर आम्ही त्याला गाढवावर बसून त्या गावामध्ये त्याची मिरवणूक काढू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.